जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं KR Marathi academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 21 सप्टेंबर. आजच्या दिवशी करंट अफेअर्सचे जे काही टॉप प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे करंट अफेअर्सचे डेली प्रश्न तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी काल विचारलेल्या प्रश्नाचं आपण उत्तर पाहूयात. कालचा प्रश्न होता, भारताचा पहिला मोठा ग्रीन हायड्रोजन मिशन प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. हे आपलं योग्य उत्तर होतं. या व्हिडिओमध्ये टोटल 5 प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्न हा खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला, भारत सरकारने नुकताच सुरू केलेला AI for Bharat हा उपक्रम कोणत्या उद्देशाने आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित भाषांतर. एक पॉईंट आहे, लिहून घ्या. या उपक्रमाचा उद्देश भारतीय भाषामध्ये भाषांतर, आवाज ओळख आणि AI साधनांचा विकास करणे आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणजेच 21 सप्टेंबर 2025ची थीम काय आहे? तर option C peace for future generation हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न बघा, भारत आणि कोणत्या देशामध्ये नुकताच मेरीटाईम सिक्युरिटी डायलॉग्स 2025 आयोजित करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे नॉर्वे. ऑप्शन बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर ऑप्शन सी 38 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि या यादीचा पहिला क्रमांक आहे स्वित्झर्लंड. तर भारताचा क्रमांक कितवा आहे? तर 38. आणि शेवटचा प्रश्न आहे, 2025मध्ये 77व्या प्राईम टाईम एमी अवॉर्ड्समध्ये कोणत्या चित्रपटाने सर्वाधिक पुरस्कार जिंकले आणि 8 एमी अवॉर्ड्स जिंकले? तर ऑप्शन सी पोंगाडावस्था हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे, कोणते राज्य समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य बनले? तर या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर आज जाता जाता सप्टेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस असतील ते एकदा आपण पाहून घेऊया. 5 सप्टेंबरला आहे शिक्षक दिन, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिन, 14 सप्टेंबर हिंदी दिन, 15 सप्टेंबर अभियंता दिन, 16 सप्टेंबरला आहे जागतिक ओझोन दिन, 18 सप्टेंबरला आहे बांबू दिन आणि संगीत दिन व HIV जागरूकता दिन. 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय शांतता दिन, म्हणजे आज आंतरराष्ट्रीय शांतता दिन. 22 सप्टेंबर गेंडा संरक्षण दिन, व्यावसायिक महिला दिन आणि शरद ऋतू सुरुवात झाली. 25 सप्टेंबर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती आहे आणि 27 सप्टेंबरला जागतिक पर्यटन दिन, 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिन आणि 30 सप्टेंबरला आहे आंतरराष्ट्रीय अनुवाद दिवस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.